गौतम बुद्ध म्हणतात, जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात. अशांत मनात प्रश्न कायम राहतात. अज्ञान आणि गोंधळामुळे आपले मन प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकत नाही. काही काळ मौन पाळलं, शांत राहिलं, मग परिस्थिती काय आहे हे समजून घेतलं तर आपोआपच सर्व प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात. सुख ते आहे जे तुम्हाला बाहेरच्या जगाकडून मिळत राहतं, जसं की संपत्तीकडून मिळालेलं, घराकडून, जेवणातून मिळालेलं, वस्तू सामानाकडून मिळालेलं, वस्तू सामान मिळाल्यावर आलेलं सुख, नातेवाईकांकडून मिळालेलं, नोकरीतून मिळालेलं, उद्योगधंद्यातून तुम्हाला जे मिळतं त्याला सुख म्हणतात. तुम्हाला त्या गोष्टीतून सुख मिळतं आणि जे आतून जोडलेलं आहे, जे मनाशी जोडलेलं आहे, जे विचारांशी जोडलेलं आहे, जे भावनेशी, ध्यान साधनेशी जोडलेलं आहे, जे ध्येयाशी जोडलेलं आहे त्याला आनंद म्हणतात. तो आनंद असतो. आयुष्य सुखी करण्यासाठी आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची सवय लावू नका. कोणत्याही वस्तू सामानाची, माणसांची सवय लावू घेऊ नका. कोणत्याही विषयाची सवय लावू नका. तुम्ही कोणावरही अवलंबून चिकटून राहू नका. कोणाचेही संपादक बनू नका. व्यवहारिक बना. जर तुम्हाला कमी मिळालं तरी शांत समाधानी राहा. जास्त मिळालं तरी शांत संतुष्ट राहा. नाही मिळालं तरी शांत समाधानी संतुष्ट राहा. तुम्ही व्यावहारिक, प्रॅक्टिकल व्हा. जसे आहे तसेच राहा. जसे की रात्र झाली की शरीर म्हणतं की आता झोपायचं आहे आणि ते नंतर रात्रीत विरून जातं, त्यात ते सरकतं. सकाळ झाली, सूर्य उगवला, शरीर म्हणतं, मन म्हणतं उठ आता. व्यावहारिक प्रॅक्टिकल माणूस उठूनच जातो. जर ही व्यावहारिकता तुमच्या मनाला आणि शरीराला मिळाली तर त्याच्याशी जुळवून घ्या. व्यावहारिक असलेलं मन जसं शरीराला मिळालं की लगेच त्यात सरकून जा, त्याच्या स्वतःला झोकून द्या. वस्तूचे व्यसन सवय लावू नका. जीवनाचं कोणतंही स्वप्न पूर्ण होत नाही. आपण आयुष्यात काही मिळवण्याचा प्रयत्न केला तरीही काहीतरी कमी राहतच. नोकरी मिळवली, पैसा मिळवला तरीही काहीतरी कमी राहतं. जर तुम्ही लग्न केलं, मुलं झाली तरी पण काहीतरी अपूर्णच, कमीच राहते. तुम्ही कितीही मोठं पद किंवा प्रतिष्ठा मिळवली तरी पण काहीतरी कमी, अपूर्णच राहतं. कितीही मोठी उंची गाठली तरीही काहीतरी अपूर्णच, कमीच राहते. आणि ह्या अपूर्ण कमीचं नाव जीवन आहे. कारण की जीवनाचा अर्थ आहे की काहीतरी अपूर्ण, कमी आहे आणि ते भरण्यासाठी मी धावत आहे, ही हालचाल करत आहे. आणि ह्या हालचालीचं, वेगाचं अर्थ सृष्टी, निसर्ग, निर्मिती, बदल आहे. म्हणूनच जीवनाचे प्रत्येक स्वप्न अपूर्ण, कमी राहते, कारण की त्याला पुन्हा परत जन्म घ्यायचा आहे. जन्म आहे यामुळे स्वप्न अपूर्ण, कमी राहतात.